अच्छा, हे तीस रुपयाला सिंगल आहे. अच्छा, तीनशे रुपये जोडी. ओके, अडीचशे रुपये पेअर.
तीनशे रुपये पेअर, तीनशे रुपये पेअर, फिफ्टी स्टार्टिंग, सेवन fifty, twelve fifty,
हे साडेतीनशे रुपयाला आहे. जी काय प्राईस आहे? साडेसातशे. मी twelve fifty. हे हे कितीला आहे?
hundred.
शंभर रुपयाला सिंगल. ही अडीच हजार आले. याच्यामध्ये तर आता साईज दिला आहे.
ये है फोर थाउजेंड एट हंड्रेड, तो बावीसशे रुपये आहे.
हा बा हा बघा एक हार. अच्छा, इकडे पाणी भरायचं. सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
त्याच्यामध्ये पितल.
सुंदर आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता मी कव्हर करतोय पितळाचे सगळे प्रोडक्ट आपण कव्हर करणार आहे. दुकानाचं नाव आहे मीना आणि हे दुकान आहे ना मुलुंड वेस्टला आहे, भाजी मार्केटमध्येच आहे. तर चला मग सुरुवात करूया, त्यांच्याच ओनरला आपण भेटून आहे ना त्यांच्याकडनं डिटेल घेऊया. तर हे बघा, हे दुकान आहे मीना आणि हे बघा हे असे प्रोडक्ट आहे. आता पूर्ण ॲड्रेस आणि टाइम टेबल आपण दुकानाच्या ओनरला भेटूया. तर हे बघा, हे दुकानाचे ओनर आहेत. नमस्कार दादा.
हॅलो,
तर दादा, आपलं नाव काय आहे?
निलेश जैन.
निलेश जैन. ओके. आणि आपल्या दुकानात काय काय मिळतं?
अ, अपने पास आपको जैसे कि गिफ्ट आइटम्स है, ब्रास में आपको मिल जाएंगे, हैंडीक्राफ्ट आइटम्स मिल जाएंगी, तोरन्स मिल जाएंगे, फ्लावर्स मिल जाएंगे, मतलब सब यूनिक आइटम, हैंडीक्राफ्ट, बाजोट, चौरंग, पूजा आर्टिकल्स मोस्ट ऑफ मिल जाएंगे.
अच्छा, आणि दुकानाचा ॲड्रेस काय आहे?
दुकान का एड्रेस है नियर महाजनवाड़ी, भाजी मार्केट, नियर स्टेशन.
हां, ओके. आणि दुकानाची वेळ आणि
Morning nine to nine daily open, every Sunday, every day.
आणि डेली चालू असतं का हे? अच्छा, संडे पण. Okay, ठीक आहे, चालेल. आणि तुम्ही ऑनलाईन नाही करत ना?
Online as a by demand, बाकी हम लोग नॉर्मली ऑफलाइन ही करते हैं, क्योंकि यहाँ पे इतनी वेराइटीज़ है कि हम लोग ऑनलाइन दिखा नहीं पाते इसके.
अच्छा, ऑफलाईनच करतात म्हणजे. ओके, ठीक आहे, चालेल. तर आपण सगळ्यात पहिले सुरुवात करणार आहे आर्टिफिशियल फुल आणि तोरणपासून सुरुवात करणार आहे. त्यांच्याकडे बघा तोरण पण आहेत. आता आता आपण प्राइस बघणार आहे. दादा, मला जरा प्राइस सांगू का? एक एक आपण बघूया. हे बघा, यांच्याकडे असे सुंदर आहेत ना. हे बघा, हे लटकन आहेत. हे लटकनची जोडी कितीला आहे?
ये वन फिफ्टी से स्टार्टिंग है, आपको जैसा लेंगे ना वैसा इसमें वेराइटीज़ है.
अच्छा, दीडशे. ओके, दीडशे रुपये स्टार्टिंग आहे. आणि याच्यामध्ये
इसमें सेवेंटी फाइव रुपीज़ स्टार्ट
अच्छा पंच्याहत्तर रुपये स्टार्टिंग आहे, म्हणजे एक जोडी.
पैर पैर जोड़ी.
ओके, जोडी पंच्याहत्तर रुपये स्टार्टिंग आहे. आणि अच्छा,
ये सब हम खुद बनवाते हैं, हमारा खुद का मेकिंग है, ये सब इंडियन आइटम है.
हे कितीला दादा, हे सांगू शकता ते मला जोडी?
इसमें देखिए स्टार्टिंग ये थर्टी रुपीज़ से है, थर्टी रुपीज़ सिंगल, ये सिंगल.
तीस रुपये जोडी सिंगल. अच्छा, हे तीस रुपयाला सिंगल आहे, म्हणजे दोन साठ रुपयाला. छान. आणि हे वाले?
इसके बाद ये आएंगे आपको थ्री हंड्रेड पेयर, टू फिफ्टी पेयर, two fifty, हाँ अडीचशे रुपये पेअर, तीनशे रुपये पेअर, ही दीडशे रुपयाला एक लडी, वेल्वेट लडी.
अच्छा, तीनशे रुपये जोडी. हे किती? अडीचशे रुपये. ओके, अडीचशे रुपये पेअर. ओके, हे तीनशे रुपयाला आहे. अच्छा, दीडशे रुपयाला एक लडी. ही वेल्वेट लडी आहे ना?
हम्म.
हे सगळे सहा फूट का साडेपाच फूट असतील हे?
त्याचं तोरण नाही, हे सब फोर फाईव्ह सिक्स अलग अलग, सब अलग सहा फूट.
अच्छा, चार फूट, पाच फूट, सहा फूट.
असं तोरण पण आहे आपल्याकडे.
हे तोरण पण मस्त. हे तोरण कितीला आहे?
तोरण ही तीनशे रुपयाची आहे.
हे तीनशे रुपयाला आहेत.
स्टार्टिंग शंभर रुपयेपासून स्टार्टिंग आहे, तीन हजारपर्यंत तोरण आहे आपल्याकडे आतमध्ये, तीन हजारपर्यंत रेडी एनी टाइम.
अच्छा, शंभर रुपयापासून ते तीन हजारपर्यंत आहे. हे कितीला आहे?
Three fifty.
हे साडेतीनशे रुपयाला आहे.
Starting one twenty five.
हे एकशे पंचवीस रुपयाला स्टार्टिंग. छान, सुंदर. आणि हे बघा यांच्याकडे हे पण आहेत. अं, याची काय प्राइस होते चालू?
बाजोट. याच्यामध्ये पण व्हेरायटी आहे. ही फाईव्ह हंड्रेड आहे, ही ट्वेल्व हंड्रेड आहे. याच्यामध्ये पण क्वालिटी आहे.
अच्छा, पाचशे बाराशे क्वालिटी जसे आणि प्राइस तसे. हे बघा इकडे फुलं पण आहेत आणि इकडे बघा बघतोय आपण, हे बघा समई पण आहे, सुंदर आहे. हे बघा दादा, याची काय प्राइस आहे?
Seven fifty wholesale, eight hundred,
साडेसातशे. आणि हे वालं हे आठशे रुपयाला आहे. आणि हे सिंगल असे दिवे
twelve fifty first.
फर्स्टवाला साडेबाराशे, हे साडेसातशे रुपये.
ही सेवन,
सुंदर. आणि हे कितीला आहे? हे सिंगल आहे ना?
ही बाराशे रुपये.
याच्यामध्ये डबल असं काय येतं का?
पेअर भेट नाही, रेट सिंगलच आहे. पाहिजे तर कोण दोन घेतो, कोण तीन घेतो, कोण एक घेतो.
अच्छा, पण सिंगलची प्राइस आहे. सिंगल कितीला आहे बोलले तुम्ही?
Twelve fifty.
Twelve fifty. छान. हे बघा. आणि हे
Surya two thousand one hundred.
अच्छा एकवीसशे रुपयाला आहे. आणि हे वाला कितीला आहे?
ही बाराशे.
हे बाराशे रुपयाला आहे. छान आहे बघा, हे पण मस्त आहे. हे डोरवरच आहे ना सर्व?
Wall piece
wall piece आहेत ना? हे कितीला आहे गणपती बाप्पांचं?
fifteen hundred.
अच्छा, पंधराशे. अच्छा, आता आपण काय बघतोय आता इकडे? इकडे हे आता खूप चालतंय, पण हे कितीला आहे?
Normal return gift item आहे, कमीमध्ये थर्टी फॉर्टी मध्ये आहे.
हा, अच्छा, तीस रुपये चाळीस रुपये अशी प्राइस आहे. ही कितीला आहे ही?
ही फाईव्ह हंड्रेड आहे, सिक्स हंड्रेड आहे, अलग अलग रेंज.
अच्छा, पाचशे सहाशे म्हणजे स्टार्टिंग प्राइस तुमच्याकडे अं, याच्यामध्ये.
थर्टी थर्टी से स्टार्टिंग है, जैसे लेंगे वेराइटी.
अच्छा, तीस रुपये पन्नास रुपये. अच्छा,
ये हमारे कुछ यूनिक प्रोडक्ट्स हैं.
हे बघा, हे पण खूप चालते आता. हे दिवा आहे, कॅन्डल आहे ना हे?
ये कैंडल्स
हे कितीला आहे?
हंड्रेड,
शंभर रुपयाला सिंगल. सिंगल. हे बघा, हे कमळाचं आहे. हे कितीला आहे दादा?
थ्री फिफ्टी.
साडेतीनशे. छान. हे बघा, हे दादा कितीला आहे?
ही अडीच हजार
हे अडीच हजार आले. याच्यामध्ये दादा साईज येते ना?
साईज आहे. आठ, दस, बारा, चौदा, सोळा नंबर असते, याची साईज असते.
अच्छा, असे नंबर असतात असे. ओके, पण सुंदर आहे, छान आहे. हे जी काय
ही थ्री थाउजंडची.
तीन हजाराचे. हा बघा, हा शोपीस आहे ना हे?
शोपीस शोपीस गाई बछड़ा वास्तु में लगाते हैं.
हा, वास्तूसाठी याचं.
ये एलिफेंट उरली, इसमें पानी डाल के फ्लावर्स कैंडल्स रखते हैं.
हम्म हम्म हम्म. हे कितीला आहे?
ये है फोर थाउजंड एट हंड्रेड.
अच्छा, चार हजार आठशे. आणि हे?
ही गाई बछडा, गाई येणार आपल्याला थ्री थाउजंडला आहे.
अच्छा, तीन हजार आला. आणि हे मोर हा साडेचार हजाराचा आहे.
मोर साडेचार हजारची आहे.
हे काय आहे?
ही धूप स्टँड आहे अँटिकमध्ये, असा धूप ठेवायला ह्याच्यामध्ये आतमध्ये इथून धुवायला असा धूप स्टँड आहे.
ओके, धूप स्टँड आहे हे.
धूप स्टँडमध्ये आपल्याकडे दहा ते वीस व्हेरायटी अलग अलग असा शेपमध्ये पॅटर्न आहे.
म्हणजे पॅटर्न आहे, दहा ते वीस पॅटर्न आहेत.
हा, अलग अलग डिफरंट एकदम.
सुंदर आहे. हे कितीला हा?
ही पडेल आपल्याला बाराशे रुपयाचा.
हा बाराशे रुपयाला आहे.
बाराशे आहे. मोरचा घेणार तो बावीसशे रुपये आहे.
हा बावीसशे रुपयाला आहे. हो, हा पण सुंदर आहे. हे पण शो पीस आहे ना फक्त?
शोपीस आहे, शोपीस
हा कितीला आहे? अं, तीनशे रुपयाला आहे काय?
नाही आहे आपको एटीन हंड्रेडला.
तीन हजाराला असेल ना? अच्छा, अठराशे रुपयाला आहे. हे बघा, हे पण सुंदर आहे. हे पण शो पीस आहे. हे पण छान आहे. अच्छा, चाक चालतात हे काय?
बैलगाडी आहे.
मला वाटलं फिक्स असतील.
नाही नाही,
अरे वा, सुंदर आहे. कितीला आहे?
थ्री थाउजंड फाय हंड्रेड.
साडेतीन हजाराचा आहे. बघा गणपती बाप्पा.
Rocking chair.
हम्म, छान आहे. हे बघा शंख बघा, Vishnu शंख ना.
Vishnu
कितीला आहे शंख दादा?
three five.
साडेतीन हजार. आणि दादा हा याच्यामध्ये लॉक पण येतात ना, घराचे लॉक?
लॉक पण आहे. एक दो लॉक दिखाओ.
हा घराचे लॉक पण मी बघितले आहेत.
लॉक पण आहे आपल्याकडे, त्याच्यामध्ये पण व्हेरायटी आहे.
असे थोडे युनिक लॉक असतात ना, फिश मध्ये असतात.
युनिक युनिक आहे. लॉक आहे, एलिफंट आहे, फिश आहे, आणखीन व्हेरायटीज आहे.
हे बघा, हे पण शोपीस साठी खूप छान असतं. हे बघा राधेकृष्ण आहे असं बंगल्या. दादा हे कितीला आहे? याची काय प्राइस आहे?
लॉकमध्ये अशा व्हेरायटीज आपल्याकडे. एलिफंट आहे, फिश आहे,
हा बघा, हे एलिफंट मध्ये लॉक आहे, दोन चावी आहे याच्या बरोबर.
मिरर्स आहे.
हा बघा एक हरणाचा आहे. हम्म, हे कितीला आहे? तेराशे रुपयाला.
तेराशे
हा तेराशेला आहे. आणि हा हत्तीचा कितीला आहे?
सेम.
सेम तेराशे रुपयाला.
एक लक्ष्मीजीच आहे, नाईन हंड्रेड.
हा बघा हा नऊशे रुपयाला. सुंदर आहे. याच्यामध्ये मी फिश मध्ये पण बघितलं होतं, तो पण काहीतरी असं आहे ना, तो डोळा
फिश पण आहे आपल्याकडे. त्याला सिस्टम अलग आहे असा लावायला. फिशवाला दिखाना.
आहे ना, म्हणजे काही डोळा बंद केला की असं काहीतरी आहे ते.
त्याला एक मतलब लॉक ये सब में है ना, आपको ऐसे ओपन करने के लिए कुछ दबाना पड़ता है, अपने आप नहीं खुलेगा.
कुछ करना पडता है. हा युनिक कुछ तो करना पडता है. बरोबर बरोबर.
ये
हा हा बघा हा फिश मध्ये आहे. हे बघा.
इसको ओपन करने के लिए इसका लॉक पहले यहाँ पे एक तो आपको खोलना पड़ेगा.
हा तेच काहीतरी मग.
यहाँ से चाबी है.
ओके. हा
इसके बाद अगर इसको ये खोलना है तो आपको ये प्रेस करना है तो खुलेगा, वैसा है.
हा असं. हे बघा सुंदर आहे. असं काहीतरी छान आहे. हा मला लॉक खूप आवडतो. साडेआठशे रुपयाला हा. आणि दोन चावी आहे, प्रत्येकाबरोबर दोन चावी आहेत. दोन चावी सुंदर आहे. आणि गिफ्टिंगसाठी पण आपण बघू शकतोय बघा, गिफ्टिंगसाठी पण भरपूर काही यांच्याकडे व्हरायटी आहेत. हे पण एक सुंदर आहे.
फाउंटन आहे,
ते फाउंटन आहे. अच्छा, ह्याला काय लाईट पण आहे?
लाईट पण आहे.
ओके, सुंदर आहे. कितीला आहे फाउंटन?
फाउंटन दोन हजार आहे.
दोन हजाराला आहे. छान आहे. आता आपला दादा आहे बघा आता.
त्याच्यामध्ये पण डिझाईन्स आहे.
ओके.
लहान साईज पण आहे, मोठी पण आहे. आपण चालू करतो.
अरे वा. अरे पाणी कसं कुठे भरायचं पाणी?
आतमध्ये
अच्छा, इकडे पाणी भरायचं. सुंदर आहे.
छान आहे. काय प्राइस बोलले तुम्ही याची?
टू थाउजंड
दोन हजार रुपयाचे. याच्यामध्ये साईज कशी मिळते मोठी पण तुमच्याकडे?
मोठी पण भेटते आणि याच्यामध्ये व्हरायटी आहे, देवाची पण असते, अलग अलग भगवान का मिलेगा, सब मिलेगा.
मग हे तुम्ही कसं करणार, म्हणजे ऑर्डर द्यायला लागते का तुम्हाला?
नाही, रेडी असते आपल्याकडे, गोडाऊन आहे समोर, तिकडे सगळे व्हरायटी रेडी आहे.
ओके, मग याचं कसं असतं, कॅटलॉग पीस असतो का?
बघा इथे जसं विदाऊट नाही, कॅटलॉग नसते, हर वेळी नवी नवी डिझाईन येणार.
अच्छा,
राधाकृष्ण, गणपती, बुद्धा, शिवलिंग.
हे जरा काच खोल ना.
बॉटल आहे
हा, हे बघा फाउंटन यांच्याकडे खूप चांगली चांगली. हे कितीला आहे?
ती twelve fifty,
अच्छा, हे साडेबाराशे रुपयाला आहे. अच्छा, हे बघा. सुंदर. हे गणपती बाप्पाचं कितीला दादा?
seven fifty, eight hundred, different different size.
अच्छा, साडेसातशे आठशे असे प्राइस मध्ये आहेत काय? हे बघा राधे कृष्ण, हे बघा, हे बघू शकतो आपण. हे बघा, म्हणजे साईज पण प्रत्येकाची आहे ना, मोठी छोटी अशी प्रत्येकाची साईज आहे. हे बघा, खूप युनिक युनिक प्रोडक्ट आहे. सूर्यदेवता, हे सूर्यदेवताची काय प्राइस चालू होते?
Five fifty आहे मीडियम साईज.
अच्छा, मीडियम साईज साडेपाचशे रुपये. ओके, हे बघा यांच्याकडे घड्या पण आहे, युनिक घड्या पण आहे. ती पण एक घड्या आहे बघा, मस्त आहे. ती कितीला आहे वरची ब्ल्यू वाली?
न्यू वाली थ्री थाउजंड टू हंड्रेड.
अच्छा, बत्तीसशे रुपयाला.
दोन्ही साईड आहे,
अच्छा, टू इन दोन्ही साईडला आहे काय?
दोन्ही साईड.
ओके, हा दोन्ही साईडला आहे. छान. इकडे मूर्ती आहेत आणि इकडे बघा, हे नेम प्लेट पण तुम्ही बनवून देतात, customise करतात?
Name plate, name plate customers.
कशी काय प्राइस असते नेम प्लेटची?
स्टार्टिंग आपल्याकडे थाउजंड रुपीज आहे. जसं तुम्ही बनवणार पंधराशे, दोन हजार, तीन हजार, जसा व्हेरायटी starting.
अच्छा, पण thousand rupees starting price आहे. पण ते कशामध्ये येते ते नेम प्लेट?
वुडन आणि L E D light, acrylic wooden glass.
Okay, अच्छा, छान आहे. हे झाड पण मस्त आहे. झाड कितीला आहे दादा?
ही मोठी जड काही साडेतीन चार हजार रुपये
अच्छा, साडेतीन चार हजारापर्यंत आहे. आणि दादा हे जर कलाईचं तुम्ही करून देतात काय?
साईज आहे. कलाई करून
कलाई करून देतात ना, म्हणजे इकडेच ते कलाईचं कसं असतं?
इकडेच. कलाईचं चार्ज किलोवर असते, किलोवर असते, दोनशे पंचवीस रुपये किलो.
किलोवरती चार्ज असतो त्याचा. अच्छा, दोनशे पंचवीस रुपये किलो. आणि ते किती दिवसामध्ये तुम्ही कलाई करून देतात?
दोन ते तीन दिवस.
अच्छा, दोन ते तीन दिवस लागतात कलाई करायला. अच्छा, सुंदर. हे बघा, याचं दुकान आहे आणि यांच्याकडे सगळे असे ना प्रोडक्ट आहे बघा, सगळे जुने आहे बघा. ही बेल पण आहे. ही कितीला आहे बेल दादा?
Eight fifty.
साडेआठशे. अच्छा, छान. गणपती बाप्पा आहेत. हा बघा, हा कृष्णाचा झुला आहे. वूडमध्ये आहे ना हा?
हां, मीनाकारी.
मीनाकारी ना? काय प्राइस आहे याची?
त्याच्यामध्ये पितलचं ब्रासच्या पण आहे आपल्याकडे.
अच्छा, पितळचं ब्राच बघायला मिळेल का पितळचं?
फोल्डिंग असते, रेडी नाही बनवलं.
ओके, म्हणजे फोल्डिंग मध्ये असं. हा कितीला आहे?
थ्री फिफ्टीला आहे.
अच्छा, साडेतीनशे रुपयाला. हा, ओके.
अच्छा, याच्यात पण पॅटर्न साईज असते काय?
पॅटर्न आहे, साईज आहे, पॅटर्न आहे. स्टार्टिंग टू फिफ्टी आहे आणि हजार दोन हजार पर्यंत झुला आहे त्याच्यावर.
अच्छा अच्छा, स्टार्टिंग अडीचशे रुपये, म्हणजे छोटी साईज असेल ती, एक साईज लहान अडीचशे.
हां हां एक साईज लहान.
हे बघा, हे पण छान आहे. अरे बापरे, हे हेवी आहे ना. हे किती दिवे ते
ही बघ, अँटिक उरली आहे.
है ना, सुंदर आहे. कितीला आहे?
पण एक अंदाजन तीन पर्यंत आहे.
अच्छा, अंदाज तीन तीन पर्यंत असेल हे. अरे बापरे, हे एवढं हेवी आहे. हे सुंदर आहे हा. बापरे, हा कितीला आहे मोठा?
सेवन थाउजंड फाय हंड्रेड.
साडेसात हजाराचा. ह्याच्याहून मोठी साईज येते का तुमच्याकडे? ह्याच्याहून पण मोठी साईज आहे. हे बघा, इकडे दिवे आहेत आणि छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत आहे. काय प्राइस याची चालू होते दादा दिव्यांची?
याची प्राइस फॉर्टी रुपीज स्टार्टिंग आहे. जसं तुम्ही घेणार हंड्रेड वन फिफ्टी स्टार्टिंग आहे.
अच्छा, चाळीस रुपये स्टार्टिंग प्राइस आहे.
ब्रास
अच्छा, हे ब्रासमध्ये ना सगळे. हे काय आहे?
डब्बी आहे हल्दी कुमकुमची.
हे हळदी कुंकूची कितीला आहे?
Fifty rupees.
पन्नास रुपये. हे पण तसंच आहे काय?
सेम आहे ती पन्नास.
सेम आहे, पण पन्नास रुपयाला हे पण. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.